नमस्कार मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील उपविभाग अंतर्गत पोलीस पाटील पदाच्या 681 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्जाची लिंक इत्यादी माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे पोलीस पाटील. एकूण रिक्त जागा 681 आहेत. तुम्हाला वेतन श्रेणी सरकारी नियमानुसार भेटणार आणि शैक्षणिक पात्रता तुम्हाला इयत्ता 10वी उत्तीर्ण, स्थानिक व कायम रहिवासी असावा, निष्कलंक चारित्र्य आवश्यक आहे. आणि अधिक सविस्तर माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. वयोमर्यादा तुम्हाला 25 ते 45 वर्षापर्यंत लागेल. अर्जासाठी फी लागेल तुम्हाला 800 रुपये जनरलसाठी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता 700 रुपये फी लागेल. तर परीक्षेचे केंद्र आहे जिल्हा केंद्रावर तुमची परीक्षा घेतली जाईल. नोकरीच्या ठिकाणी नांदेड, महाराष्ट्र आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8 जानेवारी 2024 आहे. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.